बीडमध्ये एक एक टोळ्या नवनवीन गुंड समोर आले आहेत. मराठवाड्यात इतर जिल्ह्यातही अनेक घटना समोर आल्या आहेत. आता बीडच्या खोक्यानंतर hingoli त एक bhau rathod नावाचा माफिया चर्चेत आला आहे. भाऊ उर्फ धनसिंग राठोड असं या माफियाचं नाव आहे. अवैध वाळू तस्करी करणं आणि त्यातून कमावलेल्या रुपयांचं रील्स बनवून दहशत निर्माण करणं हा या भाऊचा धंदा. काही वर्षांपूर्वी हाच bhau rathod देशी कट्ट्यासह पकडला गेला होता. अवैधरित्या वाळूचा उपसा करणं, त्याचे रील्स बनवून bhau rathod अडचणीत आलाच, पण त्यामुळे एक पी एस I सुद्धा अडकला आहे. bhau rathod विरोधात तक्रार आल्यानंतर त्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याची आणि त्याच्या साथीदारांची चांगलीच धुलाई केल्यानंतर bhau rathod माफी मागतानाचा व्हिडिओ देखील समोर आला होता. त्यानंतर त्याच्या आता आणखीन एका रील व्हिडिओमध्ये तो पोलीस अधिकाऱ्यासोबत बसलेला दिसत होता. त्याच पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. bhau rathod या वाळू माफियाच्या एका रील्समध्ये सेनगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पी जी खंदारे दिसत होते. त्यावेळी आपण एका तपासादरम्यान गेलो होतो तेव्हा कोणीतरी व्हिडिओ काढला असावा असं निलंबित केलेल्या पी एस आयने वरिष्ठांना उत्तर दिलं होतं. तरीही पोलीस उपनिरीक्षकांनी तपासादरम्यान वरिष्ठांची परवानगी घेतली नाही आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी लोकांसोबत व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलिसांची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी तसेच वारंवार कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी त्या पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करून आदेश काढले आहेत. त्यामुळे आता पोलीस दलात चांगलीच खळबळ उडाली आहे. गळ्यात सोन्याची साखळी, टेबलावर पाचशे आणि शंभरांच्या नोटांचं बंडल असा सारा सेटअप करून रील बनवणं भाऊ राठोडला भोवलंय आणि पोलिसालाही भोवलंय. hingoli जिल्ह्यातील सर्वच नदीपात्रातील वाळू माफिया रात्रीच्या वेळी जेसीबी टिप्परद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूची वाहतूक करून त्यातून लाखो रुपयांची कमाई करत असल्याची चर्चा आहे. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची विक्री करून लाखो रुपये कमावले आणि याच पैशाचे रील्स बनवले. यावर कारवाई करण्यात यावी यासाठी काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते यांनी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना निवेदन देखील दिलं होतं. त्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आली. मात्र त्याच्यामुळे एका पोलीस अधिकाऱ्याला देखील निलंबित व्हावं लागलंय. एकूणच ही घटना आणि पहिल्यांदाच कोणीतरी पोलीस अधिकारी या रीलमुळे निलंबित झालाय, त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.